नमस्कार मित्रांनो, तर मित्रांनो, बांधकाम कामगार योजना आता तुम्ही पाहिलं असेल की बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट बाहेरून बंद करण्यात आली आहे. त्याचबरोबर आता बांधकाम कामगार योजनेचा नवीन अर्ज असेल, रिन्युअल असेल, त्याचबरोबर तुम्हाला शैक्षणिक स्कॉलरशिपचा जर अर्ज करायचा असेल तर आता डायरेक्ट तुम्हाला ऑफिसमध्ये जाऊनच अर्ज करावा लागणार आहेत. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्ही बांधकाम कामगार योजनेच्या वेबसाईटवर जाऊन पाहू शकता की तुम्हाला अर्ज जर करायचा असेल तर तुमच्या पाल्याचे किंवा तुमच्या अर्जाचे संपूर्ण नमुने ही आता नोंदणी नूतनीकरण अर्ज संगणक प्रणालीवर सादर करण्याकरता संबंधित बांधकाम कामगारांनी आपल्या मूळ कागदपत्रांसह नजीकच्या तालुका कामगार सुविधा केंद्रावर उपस्थित राहायचं आहे. तर अशा प्रकारे स्क्रीनवर तुम्ही वरती मेसेज पाहू शकता. आणि आता कोणत्या जिल्ह्यामध्ये तालुका केंद्र कोण्या ठिकाणी आहे हे बरेच कामगारांना माहीत नसल्यामुळं त्यांची पंचायत होत आहे. तर मग आता या कामगारांचं होणार काय, त्याचबरोबर सेतू सुविधा केंद्र हे आता आपल्याला कुठं मिळणार, मित्रांनो या संबंधित संपूर्ण माहिती ही या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करण्याआधी चॅनलवर तुम्ही पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला नक्कीच प्रेस करायचा आहे. अशाच प्रकारचे महत्त्वपूर्ण अपडेट व्हिडिओ तुम्हाला भेटत राहतात. तर मित्रांनो, आता सर्वप्रथम बांधकाम कामगार योजनेची वेबसाईट आपल्याला ओपन करायची आहे. वेबसाईट ओपन करण्यासाठी मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंकसुद्धा दिली आहे. तर अशा प्रकारे लिंक ओपन केल्यानंतर मित्रांनो, मोबाईलवर जर तुम्ही माहिती पाहत असाल तर या ठिकाणी तुम्हाला डेस्कटॉप मोड करून घ्यायचा आहे. तर या ठिकाणी मी ऑलरेडी डेस्कटॉप मोड करून घेतला आहे. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुम्हाला वरती 3 टिंबे दिसतील, यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी भरपूर असे ऑप्शन तुम्हाला दिसेल. तर खाली संपर्क ज्या ठिकाणी दिसेल त्या संपर्कावर आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही पाहू शकता लोकेशनसुद्धा या ठिकाणी तुम्ही चेक करू शकता. तर आपल्याला थोडं खाली स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्यानंतर मित्रांनो, 350 तालुका कामगार सुविधा केंद्राचा पत्ता आणि प्रभारी संपर्क तपशील आपल्याला या ठिकाणी मिळणार आहे. तर या ठिकाणी डाउनलोड या बटनावर आपल्याला क्लिक करायचं आहे. डाउनलोड या बटनावर क्लिक केल्यानंतर मित्रांनो, या यादीमध्ये जेवढेही सेतू सुविधा केंद्र असेल ते या यादीमध्ये आपल्याला मिळून जाईल. तर अशा प्रकारे या ठिकाणी यादीसुद्धा डाउनलोड झाली आहे. तर यादी आपण ओपन करून घेऊया. तर अशा प्रकारे मित्रांनो, या ठिकाणी लोकेशन सहित यादीसुद्धा ओपन झाली आहे. तर या ठिकाणी आपण पाहू शकतो अशा प्रकारे यादी मित्रांनो पाहू शकता. अशा प्रकारे या ठिकाणी यादीसुद्धा ओपन झाली आहे. जर तुमच्या मोबाईलमध्ये एक्सेल शीटची सेटिंग नसेल तर एक्सेल शीटचं जे ॲप्लिकेशन आहे, ॲप्लिकेशन तुम्ही डाउनलोड करू शकता. तर अशा प्रकारे जे 350 सेतू केंद्र आहेत. अशा प्रकारे सेतू केंद्र ओपनसुद्धा झाले आहेत आणि या ठिकाणी पाहू शकता. तर मित्रांनो, माझा जिल्हा बुलढाणा आहे, तर मी या ठिकाणी बुलढाणाचं सेतू केंद्र कोण्या ठिकाणी आहे हे पाहणार आहे. तर अशा प्रकारे Chikhli Road, State Bank of India, Sundarkhed, near Maratha Urban, Buldhana 44301, Maharashtra, near Maratha Urban. या ठिकाणी मित्रांनो नमिता भावराव कंकाळ यांना मित्रांनो सेतू केंद्र मिळालेलं आहे. तर या ठिकाणी त्यांचा कॉन्टॅक्ट नंबरसुद्धा देण्यात आला आहे. तर अशा प्रकारे संपूर्ण तुम्ही ज्या जिल्ह्यामध्ये असाल, ज्या तालुक्यातील असाल, अशा प्रकारे तुम्ही संपूर्ण कॉन्टॅक्ट नंबर मित्रांनो काढू शकता आणि कॉन्टॅक्ट नंबर काढून तुम्ही डायरेक्ट सेतू केंद्रावर जाऊन तुमचे अर्ज त्या ठिकाणी सबमिट करू शकता. अर्ज सबमिट केल्यानंतर मित्रांनो तुम्हाला कुठल्याही प्रकारे त्या ठिकाणी चार्ज लागणार नाही आणि अशा प्रकारे संपूर्ण कागदपत्र घेऊन तुमचे अर्ज तुम्ही बांधकाम ऑफिसमध्ये देऊ शकता. तर मित्रांनो, आशा करतो माहिती तुमच्या कामाची असेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्कीच करायचा आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला सुद्धा नक्कीच प्रेस करायचं आहे.